Hello dear student, me Doctor Jyotirling Mule, Director, Noble Academy and Faculty of Science and Biology. आज आपण एक खूप महत्त्वाच्या मुद्द्यावर डिस्कशन करणार आहोत. तर आजचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे common mistake in board exam. तर बरेच विद्यार्थी काय करतात, बोर्डच्या परीक्षेमध्ये अँसर लिहिताना खूप साऱ्या मिस्टेक करतात. त्यामुळे जर त्यांनी वर्षभर जरी अभ्यास केलेला असेल आणि बोर्डमध्ये जर कॉमन मिस्टेक्स चुका केल्या तर चांगला अभ्यास असूनही मार्कवर परिणाम होतो. तर हा जो मुद्दा आहे तो खूप महत्त्वाचा आहे. मेहनत असूनही विद्यार्थ्यांना मार्क कमी येतात, तर त्या चुका होऊ नये, बोर्डच्या परीक्षेमध्ये त्या चुका होऊ नये त्यासाठी हा व्हिडिओ तसेच हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. त्यामुळे आज तुम्हाला तुमच्याकडून बोर्डच्या परीक्षेमध्ये कोणकोणत्या चुका होऊ शकतात हे कळेल आणि तुमचे मार्क इम्प्रूव्ह होण्यासाठी खूप हेल्प होणार आहे. तर चला आपण आता वळूया आपल्या मेन मुद्द्यांकडे. तर मिस्टेक नंबर 1, प्रश्न नीट न वाचणे. बरेच विद्यार्थी काय करतात, पूर्ण पेपर तर सोडा, बरेच विद्यार्थी काय करतात, कोणताही जर एखादा प्रश्न असेल तो नीट रीड करत नाहीत आणि लगेच डायरेक्टली काय करतात, प्रश्नाचं उत्तर लिहायला ट्राय करतात. फॉर एक्झाम्पल, जर आपल्याला हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड ऑफ ब्राझील असं विचारलं असेल तर बरेच विद्यार्थी हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड ऑफ ब्राझील तर लिहितातच, पण त्याच्यासोबत भारताचं म्हणजे इंडियाचं पण लिहितात, है ना. तर ही मिस्टेक होऊ शकते आपल्याकडे. त्याच्यामुळे काय केलं पाहिजे, जो प्रश्न आहे तो व्यवस्थित नीट वाचला पाहिजे. ही चूक न होण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, आपण सर्वात पहिले ज्यावेळेस आपल्याकडे क्वेश्चन पेपर येणार आहे तर त्यावेळेस आपण पहिले एक 3 ते 4 मिनिटं पूर्ण शांतपणे क्वेश्चन पेपर फक्त वाचून घेतला पाहिजे आणि त्यामध्ये तुम्हाला जे एक्सपेक्टेड आहेत किंवा तुम्हाला कॉन्फिडन्स आहे की हे जे क्वेश्चन आहेत त्या क्वेश्चनचं आन्सर आपण खूप चांगल्या प्रकारे लिहू शकतो, तर ती क्वेश्चन आपण काय केलं पाहिजे, टिक केलं पाहिजे. तसेच क्वेश्चन मधले काही कीवर्ड्स असतात तर ते पेन्सिलनं तुम्ही हायलाइट केलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला अजून जास्त हेल्प होईल, है ना. त्यामुळेच आपण क्वेश्चन पेपर काय केला पाहिजे, सावकाश एकदम अगोदर वाचला पाहिजे, कीवर्ड्स अंडरलाईन केले पाहिजे आणि व्यवस्थित प्रश्न समजून घेऊन नंतरच काय केलं पाहिजे, आपण आन्सर लिहायला सुरुवात केली पाहिजे. मिस्टेक नंबर 2, Internal Choice गोंधळ. आता बऱ्याच वेळा काय होतं, तुम्हाला काही प्रश्नांमध्ये असं दिलेलं असतं की खालीलपैकी समजा 3च प्रश्न सोडवा आणि एक 4 क्वेश्चन दिलेले असतात. पण बरेच विद्यार्थी काय करतात, प्रश्न 3 पर्यंत येता येता तिसरा प्रश्न एकदम 2 ओळीमध्ये लिहितात आणि चौथा प्रश्न त्यांना चांगल्या प्रकारे लिहिता येत असतो, तरी ते एक्झामिनर तुम्हाला त्यात मार्क देणार नाहीत. त्यामुळे तुम्ही काय केलं पाहिजे, जे क्वेश्चन तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे लिहिता येतात ते क्वेश्चन तुम्ही चॉईस करून तर त्याचंच उत्तर तुम्ही लिहिलं पाहिजे.
आणि बऱ्याच वेळा अजून अशी एक चूक होते विद्यार्थ्यांकडे की प्रश्न पहिला लिहिला तर तो प्रश्न कंप्लीट न करता दुसऱ्या प्रश्नाकडे वळतात. मग नंतर त्यांना स्पेसचा प्रॉब्लेम येतो, जागेचा प्रॉब्लेम येतो. तर तसं करायचं नाही. तर कोणताही प्रश्न चालू केला तर तो पूर्ण त्याचं उत्तर लिहायचं आणि मगच दुसऱ्या प्रश्नाकडे वळायचं. तर या प्रकारे आपण मिस्टेक नंबर 2 आपल्या एक्झाम मध्ये काय करू शकतो, आपण प्रिव्हेंट करू शकतो, टाळू शकतो. तर पुढची मिस्टेक नंबर 3 आहे पॅराग्राफ लिहिणे. आता बरेच विद्यार्थी काय करतात, काही प्रश्नांची उत्तरे जी आहेत ती डायरेक्ट पॅसेज थ्रू लिहितात किंवा पॅसेज सारखी लिहितात, एकदम निबंध लिहिल्यासारखं, पण नाहीये. फॉर एक्झाम्पल आपण घेऊ, जर आपण एव्हिडन्सेस ऑफ इव्होल्युशन म्हणजेच आपण त्याला मराठीमध्ये उत्क्रांतीचे पुरावे म्हणतो, 6 पुरावे आहेत, बरोबर. तर आपण त्याचं जे उत्तर आहे पॉइंट वाईजच लिहिलं पाहिजे, है ना. सगळ्यात पहिल्यांदा मॉर्फॉलॉजिकल एव्हिडन्स येईल, त्याच्यानंतर दुसरा ॲनाटॉमिकल एव्हिडन्स येईल. तसं एक एक मुद्दा करून आपण काय केलं पाहिजे, प्रत्येक प्रश्न प्रत्येक पॉइंटनं उत्तर लिहिलं पाहिजे आणि जो मुद्दा लिहिलेला आहे त्याला आपण हेडिंग करून काय केलं पाहिजे, हायलाइट केलं पाहिजे, जेणेकरून एक्झामिनरला कळेल की विद्यार्थ्यानं पॉइंट वाईज लिहिलं आहे आणि आपल्याला चांगले मार्क पडतील. तर अशा प्रकारे ही चूक टाळायची. पॅराग्राफ मध्ये प्रश्नाचं उत्तर लिहायचं नाही, पॉइंट वाईज प्रश्नाचं उत्तर लिहायचं, कारण प्रत्येक पॉइंटला मार्क असतात. जर रिलेव्हंट पॉइंट लिहिले असतील तर एक्झामिनरला कमीत कमी अर्धा मार्क तरी द्यावा लागतो, लागतो म्हणजे लागतोच. त्यामुळे काय केलं पाहिजे, आपण पॉइंट वाईज लिहिलं पाहिजे. त्यानंतर आहे मिस्टेक नंबर 4, डायग्राम आणि लेबल. आता बरेच विद्यार्थी काय करतात, एक्झाम मध्ये डायग्राम तर काढतात पण त्यांना नाव वगैरे काही देत नाहीत, लेबल देत नाहीत. आता तुम्ही डायग्राम कोणती काढली आहे हे एक्झामिनरला कसं कळणार आहे? ज्यावेळेस तुम्ही एखाद्या डायग्रामचं नाव लिहिताल, त्या डायग्राम मध्ये काय काय आहे त्याला लेबल करताल, नाव लिहिताल, तरच एक्झामिनरला कळणार आहे. जर तुम्ही डायग्राम काढले तर एक्झामिनरला मार्क देता येत नाहीत. आता बऱ्याच प्रश्नामध्ये काय असतं, डायग्रामला अर्धे मार्क असतात आणि अर्धे नाव त्याच्या लेबलला असतात. त्यामुळे योग्य प्रकारे आकृती काढली पाहिजे, डायग्राम काढली पाहिजे आणि त्याला लेबल केलेलं पाहिजे, कारण प्रत्येक गोष्टीला आपल्या पेपरमध्ये काय असतं, एक वेटेज असतं आणि एक मार्क असतात. त्यामुळे ही मिस्टेक टाळायची, प्रत्येक आकृती व्यवस्थित काढायची आणि त्या प्रत्येक आकृतीला लेबल करायचे, म्हणजेच नावे द्यायचे. तसेच जी आकृती आहे त्याच्या खाली त्या आकृतीच्या खाली आपण लिहायचं फिगर रिप्रोडक्टिव्ह सिस्टम जर विचारली असेल तर. तर अशा प्रकारे आपण काय करू शकतो, ही मिस्टेक टाळू शकतो. त्याच्यानंतर आहे mistake number 5, units and step. आपल्या सायन्सचं जर उदाहरण घेतलं तर पार्ट 1 मध्ये आपल्याला काही फिजिक्सचे टॉपिक आहे, त्याच्यामध्ये आपल्याला युनिट लिहावं लागतं, just like a metre per second, newton, असे युनिट आपण लिहिले पाहिजे, कारण युनिटला पण न्यूमेरिकल्स मध्ये मार्क असतात, एक अर्धा मार्क असतो, तर त्यामुळे युनिट्स लिहिले पाहिजे. आणि मॅथ्स मध्ये काय केलं पाहिजे, मॅथ्स तसेच आपला जो फिजिक्सचा पार्ट आहे त्याच्यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे स्टेप बाय स्टेप लिहिलं पाहिजे, कारण स्टेपला पण आपल्याकडे मार्क असतात.
तर ही मिस्टेक टाळायची. त्याच्यामध्ये आपण युनिट्स पण लिहायचे आणि स्टेप बाय स्टेप पण लिहायचे. ओके, त्यानंतर पुढची मिस्टेक आहे स्पेलिंग अँड टर्म्स. आता आपल्या सायन्समध्ये तसेच सगळ्याच विषयामध्ये काही ज्या स्पेलिंग्स असतात, बऱ्याच विद्यार्थ्याच्या स्पेलिंग चुकतात, त्याच्यामुळे मिनिंग लागत नाही. वेगळा एखादा जर शब्द लिहिला असेल तर त्याचा वेगळाही अर्थ होऊ शकतो, बरोबर ना? त्यामुळे स्पेलिंग्स आणि ज्या टर्म्स असतात त्या चुकवायच्या नाही. फॉर एक्झाम्पल आपण घेऊ, जे इव्हॉल्युशनचे एव्हिडन्सेस बघितले आपण, त्यातला एक पॅलेंटॉलॉजिकल एव्हिडन्स आहे, तर त्याची जी स्पेलिंग आहे ती बरोबर लिहिली पाहिजे, चुकवली नाही पाहिजे. तसंच आपण बायोटेक्नॉलॉजी मध्ये जर बघितलं तर वेगवेगळे मायक्रो ऑर्गॅनिझम, सूक्ष्मजीव दिलेत आपल्याला, तर त्याच्यामध्ये अस्पेराजिलस नायजर, सेकॅरोमायसिस सेरिवेसी असे जे मायक्रो ऑर्गॅनिझम दिलेले आहेत, तर ते जर एक्झाम मध्ये आलं तर त्यांची जी स्पेलिंग मिस्टेक आहे ती स्पेलिंग मिस्टेक झाली नाही पाहिजे. अशा प्रकारे आपण काय करू शकतो, ही मिस्टेक नंबर 6 टाळू शकतो. Mistake number 7, time management. आता बरेच विद्यार्थी काय करतात, जे इनिशियलचे कमी मार्कचे क्वेश्चन असतात, for example fill the blank है ना, रिकाम्या जागा भरा, विद्यार्थी त्यांनाच भरपूर वेळ देतात आणि नंतर 5 मार्कचे जे क्वेश्चन असतात लॉंग आन्सर क्वेश्चन, त्यांना वेळच पुरत नाही. त्यामुळे काय केलं पाहिजे, प्रत्येक क्वेश्चनला आपण टाइम ठरवला पाहिजे. आणि इनिशियल जे आहेत ते कमी मार्कचे आहेत, जर 3 मार्कला MCQ असेल मल्टिपल चॉईस क्वेश्चन तर त्याला 3च मार्क पडणार आहेत, जास्त मार्क पडणार नाहीत. जर एखादा 1 मार्कला असेल त्याला 1च मार्क पडणार आहे. त्यामुळे इनिशियलचे जे क्वेश्चन्स आहेत त्यांना जेवढा वेळ द्यायचा आहे आपण तेवढाच वेळ दिला पाहिजे. आणि जे नंतरचे जास्त मार्कचे क्वेश्चन आहेत त्यांना आपण जास्त वेळ दिला पाहिजे आणि टाइम मॅनेजमेंट करून पूर्ण पेपर सॉल्व्ह केला पाहिजे. जर आपण टाइम मॅनेजमेंट करून पेपर नाही सॉल्व्ह केला तर शेवटचे आपले जे 5 मार्कचे क्वेश्चन आहेत ते राहतात, म्हणजे 40 पैकी 5 मार्क जरी गेले तर खूप म्हणजे खूप सारे मार्क जातात त्याच्यामुळे. त्यामुळे काय केलं पाहिजे, आपण ही मिस्टेक केली पाहिजे. आणि सर्वात शेवटी एक 10 मिनिटं आपण काय केलं पाहिजे, रिव्हिजन केलं पाहिजे की कोणता प्रश्न वगैरे आपल्याकडून मिसिंग म्हणजे चुकीनं राहिलाय का, तर तो राहिला असेल तर आपण त्या 10 मिनिटांमध्ये लिहू शकतो. आणि मस्ट म्हणजे जे लॉंग आन्सर क्वेश्चन आहेत 5 मार्कचे, ते प्रश्न आपण सोडून द्यायचे नाही, त्या प्रश्नांचे उत्तर लिहायचे म्हणजे लिहायचे, कारण त्यावरच आपलं सर्व मेरिट ठरणार आहे किंवा त्यावरच आपले मार्क ठरणार आहेत. Mistake number 8, untidy paper. आता काही विद्यार्थी काय करतात, लास्टला रफला दिलेलं असतं, रफ अशा प्रकारे करतात की एकदमच घाण, एकदम पूर्ण रेघा वडणार, काहीतरी करणार. तर रफ जरी वर्क करायचं असेल तर एकदम सिम्पली केलं पाहिजे, जास्त त्याच्यामध्ये खूप असं काला केला नाही पाहिजे, हा क्लिअरली केलं पाहिजे. आणि जे आपले आन्सर वगैरे आपण लिहिलेले आहेत ते पण क्लीन पाहिजेत, त्याच्यामध्ये पण खूप मिस्टेक नसायला पाहिजेत, खूप खाडाखोड नसायला पाहिजे. हा, आणि अजून एक महत्वाचे सांगायचं तर काही विद्यार्थी इव्हन मी व्हाईटनर आहे, व्हाईटनर वापरताना पण बघितले आहे. तर एक्झाम मध्ये आपण व्हाईटनर वापरायचं नाही, जर चूक झाली असेल तर फक्त एक आडवी लाईन त्याच्यावर ओढायची आणि सोडून द्यायचं.
तर अशा प्रकारे आपण काय करायचं, ज्या ह्या मिस्टेक आहेत अनटीडी पेपरच्या तर त्या आपण काय करायच्या, टाळायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला काही गोल्डन टिप्स देईल. तर जसं मी इनिशियली डिस्कस केलं तर पहिले 3 ते 5 मिनिटं तुम्ही पूर्ण पेपर वाचला पाहिजे. तसंच आपल्या पेपरमध्येच आपल्याला काही प्रश्नांची उत्तरं असतात, रिकाम्या जागा ज्या आहेत, फिल the blank आहेत, त्यांचे पण आन्सर असतात कधी कधी. त्यामुळे पूर्ण पेपर वाचणं खूप महत्वाचं आहे. तुमचा जो प्रत्येक पेपर आहे तो पेपर तुम्ही काय केला पाहिजे, एकदम पॉइंट वाईज लिहिला पाहिजे, है ना. जिथं गरजेचे आहेत तिथं Diagram काढल्या पाहिजे, Diagram व्यवस्थित लेबल दिलं पाहिजे आणि जे मॅथ्स तसेच फिजिक्सचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते स्टेप बाय स्टेप लिहिले पाहिजेत. आणि अजून मी तुम्हाला सांगितलं जसे की मीटर पर सेकंड, न्यूटन असे जे Units आहेत ते पण आपण लिहिलं पाहिजे. आणि शेवटच्या 10 मिनिटांमध्ये आपण पूर्ण एक आन्सर शीट चेक करून बघितलं पाहिजे की कोणता प्रश्न वगैरे आपला मिस्टेकली राहिलाय का नाहीये. ओके, अजून एक महत्वाचं सांगायचं आहे ते म्हणजे बऱ्याच वेळा विद्यार्थी काय करतात, जे ऑप्शनला प्रश्न आहेत ते पण लिहितात इनिशियली, तर ते लिहू नका. जर एखाद्या प्रश्नात तुम्हाला 3 प्रश्न सॉल्व्ह करायचे असेल आणि तुम्ही चौथा लिहित असाल तर त्या 3 प्रश्नालाच मार्क मिळणार आहे, चौथ्या प्रश्नाला मार्क मिळणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही अतिरिक्त क्वेश्चन मध्ये वेळ द्यायचा नाही. जरी तुम्हाला येत असतील तर सगळा पूर्ण पेपर टोटल झाल्यानंतर जर तुमच्याकडे वेळ वाचत असेल तर तुम्ही लास्टला लिहा क्वेश्चन नंबर टाकून, पण पहिल्यांदा लिहू नका. अशा प्रकारे ह्या गोल्डन टिप्स आहेत, तर ह्या तुम्ही फॉलो करा आणि ज्या जनरल मिस्टेक तुमच्याकडून होतात तर त्या परीक्षेमध्ये करू नका. तर लास्टली मला आपल्या अकॅडमी बद्दल बोलायचं आहे. आपल्या अकॅडमीचं नाव आहे DR.MULE'S NOBLE ACADEMY. आपल्या येथे इंग्लिश, सेमी, मराठी मीडियम सर्वांचे 7वी ते 10वी पर्यंत क्लासेस घेतले जातात. येत्या 20 एप्रिल 2026 ला आपली इयत्ता 10वीची उडान ही बॅच चालू होणार आहे. जर तुमच्या संपर्कातील विद्यार्थी, नातेवाईक असं जवळचे जर कोणी असतील तर त्यांना आपल्या क्लासेस बद्दल माहिती द्या. तसेच येत्या 1 जूनला 11वी आणि 12वी सायन्सची बॅच स्टार्ट होणार आहे. तर हे आपले सर्व 11 टीचर्स आहेत. आपल्या अकॅडमी 11 टीचर्स शिकवतात. सगळे त्यांच्या त्यांच्या फील्डमध्ये खूप चांगल्या प्रकारे प्रावीण्य मिळवलेले शिक्षक आहेत. त्यामुळे तुम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन मिळणार आहे आपल्याकडे आल्यानंतर. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्कीच कमेंट करा आणि ह्या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.